नमस्कार, आपण पाहत आहोत P B N Maharashtra. Pachora bus स्थानक परिसरात मोकाट कुत्र्यांचा हैदोस मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा. या बस स्थानकावरून दररोज मोठ्या प्रमाणात प्रवासी वर्ग प्रवास करत असतात. याच ठिकाणी मोकाट कुत्र्यांचा हैदोस सुरू असतो. बस स्थानकवरून शालेय विद्यार्थी व अबालवृद्ध प्रवास करत असतात. राज्यात इतर ठिकाणी कुत्र्यांनी बालकांवर, वृद्धांवर हल्ला केल्याच्या घटना घडत असून या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून प्रवाशांना सुरक्षितता मिळावी याकरिता बसस्थानक परिसरात फिरणाऱ्या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी जनतेतून होत आहे.